आज दिनांक 19 जानेवारी 2025 जी मंडळी लोकमान्य विद्यालय पंढरपूर येथे 1960-61 ह्या वर्षी 11वीमध्ये होती, त्यांचे 65वे उच्चांकी स्नेहसंमेलन लोकमान्य विद्यालय पंढरपूरमध्ये नुकतेच पार पडले. श्री सुधीर सरदेसाई हे माजी विद्यार्थी, त्यांचे प्रमुख भाषण यावेळी झाले व इतरही सर्वांची मनोगत व्यक्त झाली. सर्वांना मनोगत व्यक्त करण्यासाठी संधी देण्यात आली. कार्यक्रम अतिशय छान आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रधार हरिभाऊ सोवनी पुणे हे होते. यांनी अत्यंत उत्कृष्ट असे काम करून हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यास सहकार्य केले. लोकमान्य विद्यालय पंढरपूरचे माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचे 65वे उच्चांकी स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार श्री समाधानदादा आवताडे पंढरपूर हे होते, तर सन्माननीय प्रमुख उपस्थिती श्री अभय आराध्ये, मुख्याध्यापक लोकमान्य विद्यालय, प्रमुख वक्ते श्री सुधीर सरदेसाई हे होते. संकल्पना सोबती श्री हरिभाऊ सोवनी पुणे व श्री साहेबराव येळे पंढरपूर यांनी उत्कृष्ट नियोजन केले होते.
संमेलन आता मी तर तिसऱ्या वेळेला आलेले आहे. म्हणजे इतके लांबून महाराष्ट्रभर विखरलेले आहेत विद्यार्थी या शाळेचे, तरीसुद्धा स्नेह संमेलनाचं आमंत्रण मिळतं, ते हजर होतात, म्हणजे अगदी आनंदाने येतात आणि फॅमिली घेऊन येतात आपली बरोबर. त्यामुळं हे असंच नेहमी संमेलन चालावं. पांडुरंगाने रुक्मिणी मातेने त्यांना दीर्घायुष्य द्यावं आणि हे असं चालत राहावं, ही माझी पांडुरंगाचरणी प्रार्थना आहे.
कळलेलं आहे. कळलेलं आहे म्हणजे बऱ्याच लोकांच्या तोंडातून आलेलं आहे. उदाहरणार्थ साहेबराव येळे अशी माणसं किंवा इथले 2-3 पत्रकार सुद्धा मला भेटलेले होते, त्यांच्याकडनं सुद्धा ही एक माहिती कळलेली अशी आहे. आम्ही हे जे म्हणतो ना, इथे थोडासा हा बोर्ड जो आहे तो खाली आलाय, त्यामुळे नीटच तुम्हाला हे लक्षात येत नाही आहे. त्याच्यावर एक थोडासा एक शब्द दिलेला आहे, काय इथं लिहिलं बघा ते, स्नेहसंमेलन कसं उच्चांकी. साहेबराव येळेंचा हा शब्द आहे उच्चांकी. हे का म्हणलंय त्याचं कारण असं आहे, पंढरपूर सारख्या ठिकाणी आपटे हायस्कूल, कवठेकर हायस्कूल, लोकमान्य विद्यालय ही मोठी मोठी 3 शाळा आहेत. आपल्या शाळेला तर आता जवळजवळ 125 वर्ष होऊन गेली, पण अजूनपर्यंत सिनियर मोस्ट लोकांचं एकही संमेलन झालेलं नाहीये. ही बातमी कानावर आली आहे आणि याला आपणच पहिले आहोत की आपलं हे संमेलन 65 वर्षानंतर होत आहे. म्हणून आपण लोकमान्य विद्यालय जिथं आपण शिकलो, मोठे झालो, त्याचे हा त्याचे आणि तुम्हा सर्वांचे आपण आभारी तर आहोतच, पण आत्ता इथं जमलेले आम्ही जे विद्यार्थी आहोत, तरुण विद्यार्थी म्हणजे कसे 80 अँड अबाव असे विद्यार्थी आहेत. आमचे प्रत्येक जण विद्यार्थी विद्यार्थिनी जे कोणी असतील ते 80 वर्षाच्या पुढचे आहोत आणि अजूनही आम्हाला हेच वाटतंय की आम्ही ह्या शाळेतले अ ब क ड या वर्गातच आहोत आणि शिक्षण घेत आहोत, कारण बाकावरच आम्ही बसलोय आणि फक्त स्टुडंट असतो ना त्याप्रमाणे मी तर मास्तर म्हणून काहीतरी बोलतो.
नमस्कार, मी विवेक परदेशी, माजी शिक्षण सभापती, पंढरपूर नगर परिषद पंढरपूर. नगर परिषद पंढरपूरच्या ह्या शाळेचं खूप मोठी परंपरा आहे आणि आज या कार्यक्रमाला मी आलेलो आहे, जिथं मॅट्रिक होऊन 65 वर्ष झालेले विद्यार्थी इथं एकत्र आलेले आहे. मोठ्या उत्साहाने हे पाचवं संमेलन ते करत आहेत आणि सर्वांचं हे जोश बघून साधारण सर्वांची वय 80च्या आसपास आहेत, 80च्या वर आहेत. हे सर्व बघून खूप एक मनाला एक हे मिळते, कल्पना मिळते आणि ह्या संमेलनाला मी शुभेच्छा देतो. आम्ही नेहमीच अशा संमेलनाला सहकार्य करू. धन्यवाद.
लोकमान्य विद्यालय पंढरपूर दैदिप्यमान असा इतिहास आहे. इतिहासाचे सोनेरी पानातले जे अधिरथी महारथी या ठिकाणी उपस्थित आहेत, ते उपस्थितांचं मी विद्यालयातर्फे पहिल्यांदा सर स्वागत करतो आणि दरवर्षी या ठिकाणी असं संमेलन भरवावं ही विद्यालयाच्या वतीने मी विनंती करतो. हे सर्वजण 80च्या पुढचे आहेत, अगदी वयस्क आहेत, तरी पण ते दरवर्षी येतात. महाराष्ट्रातलं माझ्या अंदाजे हे पहिलेच एवढे वयस्कर लोकांचं संमेलन असेल, गेट टुगेदर असं मला वाटतंय. धन्यवाद.